Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
रुबाब उद्योग समूहाचे संचालक सनी जाधव यांना दिलासा, त्या प्रकरणात जामीन मंजूर. रुबाब उद्योग समूहाच्या माध्यमातून कापड व्यवसायात उत्तुंग भरारी घेऊन अहमदनगर शहरातील सनी राजेंद्र जाधव नामक तरुणानं राज्यात नावलौकिक मिळवलं होतं. व्यवसायाच्या माध्यमातून दोनशे सदुसष्ट शाखा स्थापन करून तरुणानं उद्योजक म्हणून महाराष्ट्रात ओळख निर्माण केली. परंतु काही दिवसापूर्वीच याच तरुणाच्या विरोधात कोरेगाव पार्क पोलीस ठाणे, पुणे येथे अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला होता. अखेर आज दिनांक पंचवीस जून रोजी पुणे जिल्हा सत्र न्यायालयानं सनी जाधव यांना मोठा दिलासा दिला. त्या प्रकरणात अखेर त्यांना जामीन मंजूर केला. सनी जाधव यांच्या वतीने न्यायालयामध्ये ॲडव्होकेट महेश गोगावले यांनी बाजू मांडली. काही अटी आणि शर्तींवर त्यांना हा जामीन मंजूर झालाय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
अशाच महत्त्वाच्या batmya जाणून घेण्यासाठी नगर News twenty फोरला सबस्क्राईब करा.